नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित यामधील पाठ क्रमांक सहा घातांक या पाठामधील सराव संच सव्वीस बघणार आहोत. यापूर्वी पाया व घातांक म्हणजे काय ते आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, दोनाच्या डोक्यावर आठ ही संख्या लिहिलेली आहे. या प्रकारे दोनाच्या डोक्यावर आठ म्हणजेच काय, तर दोन हा त्याचा पाया आहे आणि आठ हा त्याचा घातांक आहे. आता याचे वाचन कसे करायचे, तर दोनाचा घातांक आठ किंवा दोनाचा आठवा घात असे याचे वाचन आपण करतो. आता या ठिकाणी बघा, दोनाचा आठवा घात आहे म्हणजेच काय, तर दोन या संख्येचा आठ वेळेस गुणाकार. या प्रकारे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, दोन या संख्येचा आठ वेळेस गुणाकार म्हणजेच दोनाचा घातांक आठ किंवा दोनाचा आठवा घात. पुढचं उदाहरण बघणार आहोत. आता पाच या संख्येचा चार वेळेस गुणाकार आहे. पाच गुणेला पाच गुणेला पाच गुणेला पाच म्हणजे पाचाचा चार वेळेस गुणाकार म्हणजेच काय, तर पाचाचा चौथा घात किंवा पाचाचा घातांक चार. या प्रकारे सुद्धा आपण त्याला म्हणतो. बघा, पाचाचा घातांक चार किंवा पाचाचा चौथा घात अशा प्रकारे आपण त्याचे वाचन करतो. आता आपण सराव संच सव्वीस बघणार आहोत. त्यातील प्रश्न पहिला आहे, पुढील सारणी पूर्ण करा. आता या ठिकाणी घातांकित संख्या दिली आहे, पाया दिला आहे, घातांक, त्याचे गुणाकार रूप लिहायचे आहे आणि त्याची किंमत आपल्याला लिहायची आहे. पहिलं उदाहरण सोडवून दाखवलेलं आहे. बघा, तीनाचा घातांक चार म्हणजे या ठिकाणी तीन हा पाया आहे आणि चार हा त्याचा घातांक आहे आणि याचे गुणाकार रूप काय, तर तीन या संख्येचा चार वेळेस गुणाकार, तीन गुणेला तीन गुणेला तीन गुणेला तीन या प्रकारे त्याचे गुणाकार लिहिलेला आहे. आता याची किंमत आपल्याला काढायची आहे, तर तीन गुणेला तीन नऊ, नऊ गुणेला तीन सत्तावीस, सत्तावीस गुणेला तीन एक्क्याऐंशी या प्रकारे हे पहिलं उदाहरण सोडवून दाखवलं आहे. दुसरं उदाहरण आहे सोळाचा घातांक तीन म्हणजे या ठिकाणी सोळा हा त्याचा पाया आहे आणि तीन हा त्याचा घातांक आहे. या प्रकारे लिहून घेतलं. आता या ठिकाणी आपल्याला गुणाकार रूप लिहायचं आहे. गुणाकार रूप कसे लिहिणार, तर सोळाचा तीन वेळेस गुणाकार म्हणजे सोळा गुणेला सोळा गुणेला सोळा या प्रकारे तीन वेळेस गुणाकार म्हणजेच सोळाचा तिसरा घात. आता याची आपल्याला किंमत काढायची आहे म्हणजे सोळा गुणेला सोळा याचं उत्तर काढून घ्यायचं आहे. आलेल्या उत्तराला पुन्हा आपण सोळाने गुणणार आहोत तेव्हा या ठिकाणची किंमत आपल्याला मिळणार आहे. सोळा गुणेला सोळा गुणेला सोळा या तीन संख्यांचा जर गुणाकार केला तर या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळणार आहे चार हजार शहाण्णव.
तिसरं उदाहरण बघणार आहोत. या ठिकाणी पाया दिलेला आहे, घातांक दिलेला आहे. पाया आहे वजा आठ, म्हणजे या ठिकाणी वजा आठ ही संख्या लिहून घेतली आणि त्याचा घातांक किती आहे दोन, म्हणजे त्याच्या डोक्यावरती दोन. आता गुणाकार रूप लिहायचं आहे. या ठिकाणी वजा आठ हा पाया होता, त्याचा घातांक दोन आहे, म्हणून वजा आठ या संख्येचा दोन वेळेस गुणाकार, वजा आठ गुणेला वजा आठ, आठे आठे चौसष्ट. दोन्ही संख्या ऋण होत्या म्हणून या ठिकाणी आपल्याला उत्तर ही पॉझिटिव्ह संख्या मिळाली, धन संख्या मिळाली. पुढचं उदाहरण आहे. या ठिकाणी बघा गुणाकार रूप दिलेला आहे, किंमत दिलेली आहे. या ठिकाणी घातांकित संख्या, पाया आणि घातांक लिहायचा आहे. आता या ठिकाणी तीन छेद सात याचा चार वेळेस गुणाकार आहे, याचाच अर्थ तीन छेद सात याचा घातांक आहे चार, म्हणजेच तीन छेद सात हा पाया आहे आणि चार हा त्याचा घातांक आहे. आणि या ठिकाणी यांचा गुणाकार करून त्याची किंमत या ठिकाणी दिलेली आहे. पुढचं उदाहरण आहे वजा तेरा त्याचा घातांक चार, म्हणजे वजा तेरा ही संख्या पाया आहे, चार हा त्याचा घातांक आहे. आता गुणाकार रूप लिहिणार, वजा तेरा संख्याचा चार वेळेस गुणाकार म्हणजे वजा तेरा गुणेला वजा तेरा गुणेला वजा तेरा गुणेला वजा तेरा, या प्रकारे चार वेळेस जर आपण गुणाकार केला या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळणार आहे अठ्ठावीस हजार पाचशे एकसष्ट. चार वेळेस ऋणचिन्ह होतं म्हणून या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळणार आहे धनसंख्या अठ्ठावीस हजार पाचशे एकसष्ट हे याचं उत्तर मिळालं आहे. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील किंमत काढा. पहिलं उदाहरण आहे दोनाचा घातांक दहा, म्हणजेच या ठिकाणी दोन या संख्येचा आपण दहा वेळेस गुणाकार करणार आहोत. या प्रकारे दोन गुणेला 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 दोन. पुन्हा या संख्या मोजून घेणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. या प्रकारे दोन या संख्येचा दहा वेळेस गुणाकार म्हणजेच दोनाचा घातांक दहा. याची किंमत आपल्याला काढायची आहे. बघा या ठिकाणी आपण या प्रकारे त्याचा गुणाकार करणार आहोत. बे दुनी चार, चार दुनी आठ, आठ दुनी सोळा, सोळा दुनी बत्तीस, बत्तीस दुनी चौसष्ट, इथपर्यंत आपण करून घेतलेला आहे. चौसष्ट आपल्याला मिळालेले आहे. चौसष्ट लिहून घ्यायचे. गुणेला बे दुनी चार, चार दुनी आठ, आठ दुनी सोळा.
आता चौसष्ट गुणेला सोळा या संख्येचा जर आपण गुणाकार केला तर या ठिकाणी एक हजार चोवीस हे आपल्याला उत्तर मिळालं. दुसरं उदाहरण आहे पाचाचा घातांक तीन म्हणजेच काय तर पाच या संख्येचा तीन वेळेस आपल्याला गुणाकार करायचा आहे. या प्रकारे पाचा पाचा पंचवीस, पंचवीस गुणेला पाच एकशे पंचवीस हे आपल्याला उत्तर मिळालं. तिसरं उदाहरण आहे वजा साताचा चौथा घात म्हणजे वजा सात या संख्येचा चार वेळेस गुणाकार बरोबर सात गुणेला सात एकोणपन्नास, एकोणपन्नास ही संख्या लिहून घेतली. दोन्ही संख्या ऋण होत्या म्हणजे गुणाकार धन मिळाला. गुणेला वजा सात गुणेला वजा सात केले यांचा सुद्धा गुणाकार मिळाला एकोणपन्नास, ही सुद्धा धन संख्या मिळाली. आता या दोन्ही संख्येचा जर गुणाकार केला तर उत्तर मिळणार आहे आपल्याला दोन हजार चारशे एक. या प्रकारे हे आपल्याला उत्तर मिळाले. जर तुम्हाला हे जमत नसेल तर या प्रकारे गुणाकार करून आपण हे उत्तर काढणार आहोत. नऊ नवे एक्क्याऐंशी, एक हच्च्याला आठ, नऊ चौक छत्तीस, छत्तीस अधिक आठ, आठ चौवेचाळीस अधिक एक दिलं शून्य, चार नवे छत्तीस, सहा हच्च्याला तीन, चार चौक सोळा, सोळा अधिक तीन एकोणावीस यांची करणार आहोत बेरीज. या प्रकारे आपल्याला उत्तर मिळालं दोन हजार चारशे एक. पुढचं उदाहरण आहे वजा सहाचा तिसरा घात म्हणजे वजा सहा या संख्येचा तीन वेळेस गुणाकार. बघा सहा गुणेला सहा छत्तीस, छत्तीस गुणेला सहा दोनशे सोळा. आता या ठिकाणी तीन वेळेस ऋणचिन्ह होतं म्हणून उत्तराला सुद्धा ऋणचिन्ह येणार. जर दोन वेळेस ऋणचिन्ह राहिलं तर उत्तर नेहमी धनसंख्या असते, परंतु तीन वेळेस ऋणचिन्ह होतं म्हणून उत्तराला सुद्धा ऋणचिन्ह येणार. पुढचं उदाहरण आहे नवाचा तिसरा घात म्हणजे नऊ या संख्येचा तीन वेळेस गुणाकार बरोबर नऊ गुणेला नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी गुणेला नऊ सातशे एकोणतीस. पुढचं उदाहरण आहे आठाचा एक पहिला घात किंवा आठाच्या डोक्यावर एक म्हणजेच आठाचा पहिला घात म्हणजेच आठ, कारण आठ या संख्येचा एक वेळेस गुणाकार म्हणजेच आठ. पुढचं उदाहरण आहे चार छेद पाच घातांक दिला आहे तीन म्हणजे चार छेद पाच या संख्येचा तीन वेळेस गुणाकार बरोबर चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट छेद पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचे एकशे पंचवीस म्हणजे चौसष्ट छेद एकशे पंचवीस हे आपल्याला उत्तर मिळालं. उदाहरण आहे वजा एक छेद दोन त्याचा घातांक चार म्हणजेच वजा एक छेद दोन या संख्येचा चार वेळेस गुणाकार बरोबर. आता चार वेळेस ऋणचिन्ह होतं म्हणजे उत्तर ही धनसंख्या मिळणार. वरती एक संख्या होती म्हणून गुणाकार मिळाला एक, खाली मिळणार आहे बे दुनी चार, चार दुनी आठ, आठ दुनी सोळा, म्हणजे उत्तर मिळालं एक छेद सोळा. अशा प्रकारे आज आपण सराव संच सव्वीस पूर्णपणे सोडवून घेतला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.